संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज.
तालुक्यातील वांजळे येथील हजरत अहमद शाह वली बाबाचा उरूस हिंदू मुस्लिम एकोप्याने संपन्न. राजकारणी सत्तेसाठी हिंदू मुस्लिम कलह जरी माजवत असले तरी ह्या उर्साच्या निमित्ताने सर्वसामान्य जनता यांच्या ह्या राजकारणाला बळी पडत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दीड दोनशे वर्षापूर्वीचा हा दर्गा असून येथे गेल्या अनेक वर्षापासून उरूस केला जात असल्याचे आयोजक सांगतात. सध्या ठाणे जिल्हा एकता मंचाच्या वतीने ह्या उर्साचे आयोजन केले जाते. नमस्कार. आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये वांजळे येथे होणारा हा प्रत्येक वर्षाचा जो उरूस आहे, या उर्साबाबत या उर्साचं जो आयोजन करतात ते अब्बास शेख यांच्याशी आपण त्याबाबत थोडक्यात बोलणार आहोत. अब्बास भाई, वांजळावर होणारा हा प्रत्येक वर्षाचा उरूस हा कशा पद्धतीने करता आपण, काय काय करता ते आपण थोडक्यात सांगा.
आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून, याच्या पहिले हसनभाई हसन मेमन उरूस करत होते याच्या पहिले. आता पंधरा वर्षापासून ठाणे जिल्हा एकता मंच थ्रूने आम्ही करतो आहे. परंतु दर्ग्याचं अजून पाच वर्ष झालं पूर्ण काम दर्ग्याचं आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. आणि दरवर्षी जोर जोरा भव्य देवाने चालू वर्षात थोडा कमी पब्लिक असल्यामुळं पण चालूच आहे.
नाही पण हा उरूस म्हणजे किती वर्षापासून सुरू आहे इथं?
कमीत कमी शंभर वर्षापासून.
हा दर्गा इथं किती वर्षापासून आहे?
दर्गा म्हणा तीनशे वर्षापासून.
या ठिकाणी आपले भाजपचे अ, लियाकत शेख, हां, आपण काय सांगू इच्छिता?
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है वतन है हिंदोस्तां हमारा, या उक्तीप्रमाणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्याप्रमाणे संविधानाच्या आम्ही सगळेजण अ, या ठिकाणी या देशामध्ये प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती आपापल्या जाती धर्माप्रमाणे आपले सण उत्सव साजरे करण्यासाठी अ, काम करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी वांद्रे या गावी येथील सर्व हिंदू समाज आणि आसपासचा तालुक्यातला दोन चार तालुक्यातला मुस्लिम समाज अतिशय आनंदाने या ठिकाणी दरवर्षी हा उर्स साजरा करत असतो.
दरवर्षीप्रमाणे अब्बास आद्रमन शेख हे ठाणे जिल्हा एकता मंचचे संस्थापक आहेत. ते हा उरूस साजरा म्हणजे साजरा करतात आणि आम्ही महिलाही त्यांना सहकार्य करतो आणि ह्या उरूसमध्ये आम्ही सहभाग घेतो.
हिंदुस्तान हमारा, जसे सर्व भारतीय आम्ही एक आहोत तसंच मुरबाड तालुक्यात अ, सर्व भारतीय एक आहोत, तसेच मुरबाड तालुक्यात सर्व धर्म एक असून एकोपाने आणि एकत्र येऊन या वांजल्या उर्साचं जवळजवळ तीनशे वर्षाची परंपरा चालू असून ठाणा जिल्हा एकता मंचच्या वतीने आम्ही पंधरा वर्षे ही योजना राबवत आहोत. सर्व भाविकांना आम्ही एक प्रसादाच्या हिशोबामध्ये अ, हे देत आहोत, म्हणजे प्रसादाच्या हिशोबाने पुलाव भात वगैरे आम्ही देऊन सर्व धर्मीय एकत्र येऊन हा कार्यक्रम करत आहोत.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.